नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण अंड्याची भुर्जी पाहणार आहोत. त्यासाठी अगदी थोडंसं साहित्य लागतं आपल्याला. दोन अंडी, दोन कांदे, एक टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर, हिरवी मिरची आणि लसूण आपण घेतलेला आहे. तर पाहूयात आपण अंड्याची भुर्जी. प्रथम मी इथं लसूण हा टेचून घेतलेला आहे. हा कापून घ्यायचा नाहीये, टेचूनच घ्यायचा आहे. कढईत आपण थोडंसं तेल घेतलेलं आहे. तेलाला थोडंसं गरम होऊ द्यायचं. त्यानंतर मी यामध्ये हिरवी मिरची जी आपण चिरून घेतली आहे ती टाकली आहे. बारीक चिरून घेतलेला कांदा टाकलेला आहे. कांदा थोडासा परतायचा आहे. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. फोडणीमध्ये कोथिंबीर घातली की स्वाद चांगला येतो. त्यानंतर हळद आणि लाल तिखट मी इथे घातलेलं आहे. हळद आणि लाल तिखटच घालायचंय, बाकी कोणत्याही मसाल्यांची यामध्ये अतिरिक्त घालण्याची आवश्यकता नाहीये. आपण ठेचून घेतलेला लसूण इथे वरून आता टाकणार आहोत. त्यानंतर आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. थोडंसं चवीपुरतं मीठ घालतेय मी इथे. आणि त्यानंतर कोथिंबीर अर्थातच फोडणीमध्ये पुन्हा एकदा चवीसाठी. त्यानंतर थोडं आपण त्याला हलवून घेऊयात. एकच चमचा छोटासा पाणी घालायचं आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये दोन अंडी आणि कोथिंबीर वरून टाकायची आहे. पहा, छान होऊ द्यायची आहे. लगेच इन्स्टंट तयार होते. अत्यंत झटपट होणारी रेसिपी, चवदार लागते. तर पहा, आपली अंडा भुर्जी तयार आहे. तर मैत्रिणींनो, नक्की करून पहा. रेसिपीज आवडल्या असतील तर Sukhda सिंपल लाईफला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.